नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी विश्वनाथ जगदाळे आपलं स्वागत करतोय. शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा समजला जातो. आज शेतीच्या बाबतीत अनेक समज गैरसमज समाजात असले तरीही काही शेतकरी हे पारंपरिक पद्धतीने आणि कष्ट करून सतत नाविन्यपूर्ण प्रयोगाचा देखील अवलंब शेतीमध्ये करताना दिसून येतात. असाच एक माझ्या मागे आपण प्लॉट बघणार आहोत की जो खरं तर ते क्षेत्र त्यांनी डाळिंबाच्या बागेसाठी ठेवलेलं होतं, परंतु एक आंतरपीक म्हणून एक वेगवेगळे प्रयोग त्यांनी आतापर्यंत केलेले आहेत. आणि या आंतरपिकामध्ये प्रामुख्याने मिरची असेल, काकडी असेल किंवा सध्या लागवड केलेली कोबी किंवा फ्लॉवर यासारखे घटक असतील, हे देखील चांगलं उत्पन्न देऊन जातात. ही स्टोरी आज स्पेशल आपल्या समोर आज मांडणार आहोत. तर चला, जे शेतकरी आहेत त्यांच्याकडून याबाबतच्या काय भावना आहे ते आपण जाणून घेऊयात. सांगा, तुमचं नाव काय?
शिवाजी गोविंद बरबडे, राहणार देशमुखवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर.
मग हा जो प्रयोग तुम्ही केलाय याबद्दल काय सांगणार?
हा,
म्हणजे कसं काय नियोजन कसं केलं आणि
नियोजन पहिले म्हणजे आमच्याकडं पहिली डाळिंबाची बाग आहे, पण ती जुनी झाल्यामुळं म्हणलं आता हे झाडं गेल्यात काय हे, म्हणून नवीन हे आम्हाला लागवड इथं करायची होती. ती म्हणले खत टाकायचं तर कसं टाकायचं, मग सगळ्या जमिनीत आम्ही खत टाकून घेतो, कोंबड खत.
बर.
ते बेड काढून मग बाकीची लागवड सुरू केली. तर सुरुवातीला आम्ही मिरचीची लागवड केली. मिरचीचं बी उत्पन्न चांगलं मिळालं आम्हाला.
मिरची नंतर काय लावलं?
मिरचीनंतर, मिरची काढल्यानंतर काकडी लावली आम्ही.
हा,
काकडीचं बी उत्पन्न भरपूर झालं, कारण ते खताचा
अंश त्यात उतरला.
अंश उतारल्यामुळं काकडी बी लय भारी आली ती. काकडीनंतर मग आम्ही म्हणलं आता अजून बी ह्याला वर्षभर टाईमच आहे म्हणल्यावर एक कोबी फ्लावरचं पीक काढू. त्या हिशोबात आम्ही मग ही कोबी फ्लावरची लागवड केली. रोपं बुक केली, रोपं आणून पोच केली त्यांनी ना आम्ही स्वतःच लावून काढले ही.
बरं, ह्याला रोपाला किती खर्च आला तुम्हाला?
रोपाला 12,000 रुपये खर्च आला.
बरं, आणि आता ह्याच्यातून काय अंदाज आहे तुमचा, किती उत्पन्न मिळेल?
ह्यातून आम्हाला अंदाज आहे की लाख सव्वा सव्वा लाखाच्या पुढेच उत्पन्न व्हायला पाहिजे असं आमचं बजेट आहे. मग आता बाजार मार्केटच्या ह्याने काय होईल ते आपल्या हातात नाही.
तर निश्चितच आपण बघितलं तर शेती करताना फक्त एका पिकावर अवलंबून न राहता या मामांनी आंतरपीक म्हणून घेतलेली पिकं सुद्धा बऱ्यापैकी उत्पन्न देऊन गेलेले आहेत. तर निश्चितच अशा प्रकारचा प्रयोग, नवनवीन प्रयोग जर आपण शेतीत केले तर जे अपेक्षित उत्पन्न आहे त्यात वाढ होणार हे मात्र नक्कीच आहे. नाही काय झालं तर कमीत कमी त्यातून एक वेगळा अनुभव तरी आपल्याला येईलच याची मात्र खात्री आहे. आपणही असा प्रयत्न करणार आहेत का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.